महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त बार्शीटाकळी पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी रॅलीचे आयोजन. बार्शीटाकळी, दिनांक 31 ऑक्टोबर, राष्ट्रीय एकता दिन आणि सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त आज बार्शीटाकळी पोलीस स्टेशनतर्फे विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश देशातील एकजूट आणि राष्ट्रीय एकता बळकट करणे तसेच नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना आणि आरोग्यदायी जीवनशैली निर्माण करणे हा होता. या निमित्ताने सकाळी 7 वाजता पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथून एकात्मता रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली ठाणेदार श्री प्रवीण धुमाळ साहेब यांचे मार्गदर्शनाखाली पार पडली. रॅलीची विशेषता अशी की सर्व पोलीस कर्मचारी पांढऱ्या रंगाच्या टी शर्टमध्ये सहभागी झाले. हा रंग प्रेम, शांतता आणि एकतेचे प्रतीक मानला जातो. रॅलीमध्ये गावातील तसेच स्थानिक शाळांमधील मुलं आणि मुली यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. संपूर्ण रॅलीने गावाचा फेरफटका मारून शेवटी परत पोलीस स्टेशनमध्ये समारोप केला. या प्रसंगी सहभागी विद्यार्थ्यांना ठाणेदार श्री प्रवीण धुमाळ साहेब यांच्या हस्ते फळे आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामुळे गावात देशभक्तीची भावना आणि एकात्मतेचा संदेश पसरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शीटाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
150व्या जयंतीनिमित्त
पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे
चे आयोजन करण्यात आलं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान, भारताबद्दल जे योगदान आहे ते खरंच अतुलनीय आहे. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती.